मेळघाटची आर्थिक राजधानी मानल्या जाणाऱ्या धारणी नगर पंचायत हद्दीत आपल्या आमदार निधीतून विकासाची गंगा वाहण्याच्या उद्देशाने आमदार राजकुमार दयाराम पटेल यांनी धारणी स्थित दयाराम चौक स्मारक सौंदर्यीकरणाच्या कामापासून विकासाची कुदळ मारून धारणीत विकासाची मशाल पेटविली. याप्रसंगी धारणी येथील राजकुमार मित्र मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राजकुमार पटेल, रोहित राजकुमार पटेल व धारणी नगर पंचायतचे मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांच्या प्रमुख उपस्थितीत दयाराम चौक स्थित दयाराम स्मारकापासून विकास कामांचे भूमिपूजन आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये धारणी नगर पंचायत हद्दीत कॉन्क्रीट रस्ते, ज्यामध्ये तापी प्रेस ते जयस्तंभ चौक व इतर रस्ते, दयाराम चौक स्मारक सौंदर्यीकरण, जयस्तंभ चौक सौंदर्यीकरण अशा प्रकारे विकास कामे घेण्यात आली असून आमदार राजकुमार पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायत प्रशासनाच्या अधीनस्थ सदर विकास कामे केली जाणार असून शहराचा झपाट्याने विकास होणार असल्याचे बघून समस्त धारणी शहरवासियांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.